जय महाराष्ट्र. जे आपल्या इचलकरंजीमधल्या तांबे अकॅडमी जी आहे, श्रद्धा अकॅडमी आहे, या ठिकाणी यश यादव हे पलूसचा एक विद्यार्थी त्या ठिकाणी शिकत होता आणि त्याने त्या ठिकाणी सुसाईड केले असं ते अकॅडमी सांगते. आणि त्यानंतर त्यांच्या पालकांच्या सोबत आमचं अ, जे कॉन्टॅक्ट झालं, त्यानंतर ते घातपातचा संशय असा व्यक्त करतात. पण ह्या सगळ्यामध्ये शिक्षणाचं प्रेशर आणि त्या प्रेशरच्या माध्यमातून केलेली आत्महत्या किंवा याच्यामध्ये झालेल्या काही गोष्टी यासमोर पोलीस प्रशासन आणेलच, पण आपलं कर्तव्य म्हणून जागरूक नागरिक, विद्यार्थी म्हणून आपण त्या ठिकाणी उद्या एकवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी गांधी पुतळा या ठिकाणी इचलकरंजी अ, सात वाजता सगळ्यांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी यश यादव याला श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्याला न्याय मिळावा यासाठी कॅन्डल मार्चचं आपण नियोजन करतोय. तर मी सर्व जागृत विद्यार्थ्यांना विनंती करेन की ह्या गोष्टी जे प्रेशर असेल किंवा या ज्या घातपाताच्या गोष्टी काही असोत, पण त्या विद्यार्थ्याला न्याय मिळावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक त्या ठिकाणी पंक्ती लावून श्रद्धांजली व्हायलासाठी उद्या संध्याकाळी सात वाजता गांधी पुतळा इचलकरंजी या ठिकाणी यायला लागते. आम्ही सगळेच येतोय, तुम्ही सुद्धा या. जय महाराष्ट्र.